झुन्नर तालुक्यातील श्री विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचा इथेनॉल प्रकल्पाचा लोकार्पण सोहळा राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांच्या हस्ते शनिवार दिनांक तेरा जानेवारी रोजी सकाळी दहा वाजता संपन्न होणार असल्याची माहिती विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष सत्यशील शेरकर यांनी दिली आहे या कार्यक्रमानिमित्त शेतकरी मेळाव्याचे आयोजन देखील करण्यात आले आहे या कार्यक्रमासाठी प्रमुख मान्यवर म्हणून माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात उपस्थित राहणार आहेत तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी राज्याचे सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील हे देखील असणार आहेत या कार्यक्रमास खासदार डॉक्टर अमोल कोल्हे माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील जुन्नर तालुक्याचे आमदार अतुल शेट बेनके माजी आमदार दिलीप ढमडरे बाळासाहेब दांगट शरददादा सोनवणे जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती संजय काळे भाजप नेत्या आशाताई बुजके शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे गट तालुका तालुकाप्रमुख माऊलीशेठ खंडागळे आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत राष्ट्रवादी पक्ष फुटीनंतर शरद पवार तालुक्यात दुसऱ्यांदा येत ता असून यापूर्वी कार्यक्रमासाठी आले असताना त्यांनी सत्यशील शेरकर यांच्याकडे जाणे पसंत केले होते सध्या विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष सत्यशील शेरकर यांची शरद पवार यांच्याबरोबरची जवळीक वाढत असल्याने या मेळाव्यात शरद पवार नक्की काय बोलणार जुन्नर विधानसभा निवडणुकीसाठी सत्य शेरकर यांची उमेदवारी घोषित होणार का या सर्व प्रश्नांना उधाण आले असल्याचे जुन्नर तालुक्यात दिसून येत आहे शासनाचं धोरण शा, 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 जे होतं का गेले आता दोन वर्ष साखरेच प्रोडक्शन हे कमी आहे त्यामुळे ज्यूस पासून जे बनवतात सिरप पासून जे इथोनॉल बनवतात त्यांच्यासाठी शासनाने बंदी घातली होती परंतु ते आता शिथिल केलेले सी एव्ही पासून जे इथे बनवतात बी पासून जे इथे बनवतात त्याच्यासाठी शासनाने काही कुठले निर्बंध घातले नाही पण प्रोडक्शन जे काय होतं त्याची प्रोडक्शन आता शासनाने त्या ठिकाणी कमी केलेलं आहे जेणेकरून साखरेचे उत्पादन जास्तीत जास्त होण्यास मदत होईल दादा बारा तारखेला तुमचा वाढदिवस आहे शरद पवार साहेब येत आहेत तेरा तारखे कार्यक्रमाला या दरम्यान तुमची शरद पवार गटाकडून उमेदवारी घोषित होऊ शकते विधानसभेसाठी चर्चेला उदाहरण आलेलं आहे काय सांगाल नाही नक्कीच मला असं वाटतं का बारा तारखेचा वाढदिवस आहे सगळ्यांनी मला भरपूर शुभेच्छा देत आहे खर तर तरुणांमध्ये माझ्या मित्र मित्रवर्गामध्ये मोठा आनंदाचं वातावरण आहे ते लोक साजरे करतायत पवारसाहेब येत आहेत पण हा कुठला राजकीय व्यासपीठ नाहीये आणि मला असं वाटतं का जरी तालुक्यामध्ये जरी राजकीय चर्चा उदाहरण आलेलं असेल किंवा जरी चाललेला असेल तर आमचा फोकस आम्ही संचालक मंडळी इथं बसलेलो कारखान्याचा कार्यक्रम आहे शेतकऱ्यांच्या हिताच्या दृष्टीने आम्ही कामकाज करतोय आणि सध्या तरी मी कारखाना चालवणं अडचणींवर कारखान्यांसमोरच्या अडचणी आहेत उसाचं क्षेत्र असेल प्रोडक्शन असेल दृष्टीने काय वाटचाली असतील याच्या काय आता आम्हाला अडचणी आहेत त्याच्याकडे आमचा सध्या फोकस आहे राजकारणावर मी तरी सध्या काय पवार साहेबांनी जर घोषणाच केली तुमची तुमची काय भूमिका नाही नाही साहेब घोषणा करतील असं कसं करतील आम्हाला तर विचार पाहिजे जर तागतायत त्यावेळेस भूमिका केली तर त्यावेळेला मी उत्तर सध्या पवार साहेबांची तुमची वाढती जवळीक अमोल कोल्ह्यांची तुमची वाढती जवळीक सध्याचे विद्यमान आमदार अतुल बेंके यांची असणारी तटस्थ भूमिका या सगळ्यांबाबत तुम्हाला उमेदवारी मिळण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे सगळ्यात महत्वाचं का मी काँग्रेस पक्षाचा एक कार्यकर्ता आहे तुम्ही गेले असेल तर आमच्या तीन पिढ्या काँग्रेस बरोबर काम करत मी काँग्रेस पक्षाचा आजही मी काँग्रेस पक्षामध्ये आहे माझे सगळ्या पक्षातल्या तालुक्यातल्या आणि वरिष्ठ पातळीवरच्या सगळ्या नेत्यांबरोबर माझे चांगले संबंध आहे मी महाविकास आघाडी बरोबर आहे आणि महाविकास काम करतोय आणि कारखान्यात कुठल्या प्रकारचं राजकारण राजकारण नाहीये पण आता दुसऱ्यांदा शरद पवार साहेब आपल्याला आणि ते तुमच्याकडे पण आधी पण दुसऱ्या कार्यक्रमासाठी आले त्यांनी तुमच्याकडेच येणं पसंत केलं तर बँकेकडे असं म्हटलं जाते की सत्यश्री शेतकरी यांच्याकडून आमदार आपल्या बँकेची कोंडी केली जात हे खरं आहे असा विषय नाही ज्या ज्या वेळेला पवार साहेबांना आम्ही आमंत्रित केलं मागच्या काळात सुद्धा पवार साहेब कारखान्यावर अनेक वेळेला मागच्या काळामध्ये आलेले आता जरी राजकीय वातावरण बदललेलं असलं त्याचा जर वेगळा पण अर्थ जर काढत असेल तर तो माझा दोष नाही विधानसभेची निवडणूक मिळवण्याची तुमची इच्छा आहे हे बघा मी सध्या कारखान्याच्या दृष्टीने कामकाज करतोय आज कारखान्याची परिस्थिती कारखान्यांच्या उत्तर महाराष्ट्रात तुम्ही बघितले असेल अनेक सहकारी साखर कारखाने बंद पडण्याच्या मार्गावर आहेत अनेक कारखाने बंद पडलेले आहेत या सगळ्याच्या याच्यामध्ये आम्ही कारखाना संचालक मंडळ एक चांगल्या प्रकारचे निर्णय करतोय काटकसरीने कारखाना चालवतोय चांगले तुम्ही जर बघितले असेल तर कारखाना आपला अतिशय चांगल्या पद्धतीने चांगल आहे तिथं आमचे सर्व कर्मचारी असतील अधिकारी असतील आम्ही सर्व असं रोज आम्ही कंटिन्यू आज कारखान्याच्या कामकाजामध्ये लक्ष देऊन कामकाज करतोय खूप खूप मोठ्या आहेत त्याच्यामुळे आम्ही सध्या कारखान्याकडे लक्ष आहे राजकारणावर आम्ही चर्चा करत नाही सत्यशील दादा एक युवा युवा नेतृत्व आहे अजित नेतृत्व वारंवार शरद पवारांच्या वायाच्या बद्दल बोलले जाते अशा वेळेला सत्यशील दादा वारंवार शरद पवारांना जवळीक करत आणि अजित पवारांना कार्यक्रमाला का बोलवलं जात नाही असं नाही बघा पवार साहेबांचं जर तुम्ही नेतृत्व बघितलं असेल तर मुख्यमंत्र्यांपेक्षा मोठं नेतृत्व आपण शेतकरी वर्ग शेतकरी वर्ग मानतो आज आपल्याला जर मी मागच्या वेळेला पण कधी सांगितलं जर दिल्लीमध्ये जर गेलो आणि जर आपलं काही जर शेतकऱ्याचं काम असेल किंवा आपले जर काही प्रश्न असतील किंवा सहकार्याचे जर महाराष्ट्रातले प्रश्न असतील तर पवार साहेबांनी ते प्रामुख्याने त्या ठिकाणी मांडलेले शेतकऱ्याचा प्रश्न कोणी सोडवला असेल तर तो पवार साहेबांनी सोडवलेला म्हणून शेतकऱ्याने पवार साहेबांना जास्त मानतो मग त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांना उपमुख्यमंत्र्यांना किंवा कोणाला किंवा अजितदादा असेल किंवा बाकी कोण असेल त्यांना मानत नाही असं नाही पण एक बिंदू जो आहे तो पवार साहेब पवार धन्यवाद ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी समाज दर्पण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा